चिमुकलीवर अत्याचार आणि निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा करावी, ऑल इंडिया पॅन्थर सेनाकडून मागणी. बोदवड इथं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथे साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेला अत्याचार, निर्घृण हत्या हा संपूर्ण मानवजातीला लज्जास्पद आणि संतापजनक प्रकार आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र संतापाची लाट उसळली असून समाजात प्रचंड असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं. अहवालानुसार संबंधित चिमुकलीवर अत्याचार करण्यात आल्याचे तसेच डोक्यात गहून घाव गेल्याने मृत्यू झाल्याचं नमूद आहे. अशा प्रकारच्या घटना मुलीच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण करतात. अनेक पालक आपल्या मुलींना घराबाहेर खेळायला पाठवण्यास देखील प्रचंड घाबरत आहेत. समाजातील महिलांमध्ये, मुलींमध्ये भीतीचं वातावरण व सुरक्षिततेचा प्रश्न चिंतेचा झाला असून ही गंभीर बाब आहे. मालेगावमध्ये जे घडलं ते मानवतेला काळीमा फासणारं आहे. ही घटना फक्त वाचून किंवा क्षणभर हळहळ व्यक्त करून थांबलो तर यापुढेही अशा घटना राहतील. या दृष्टांताचं मूळ उखडून काढणं, आरोपींना कठोर शिक्षा देणं. तीन वर्षीय चिमुकलीचा बलात्कार करून निर्घृण हत्या ही अतिशय दुर्दैवी घटना असून सदर घटनेतील आरोपी संजय खैरनारवर फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवण्यात यावी, निकाल लवकरात लवकर लावून आरोपींना फाशीची शिक्षा ठोठवण्यात यावी, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे निवेदनाद्वारे देण्यात आली आहे.
जय भीम, जय अहिल्या. मी सरकारला एक सांगणं आहे माझं की त्या आरोपीला तुम्ही पकडलेलं आहे, त्यांना लवकरात लवकर शिक्षा करावी, नाही तर जनतेच्या हाती करून म्हणजे त्यांच्या हवाले करून द्यायला पाहिजे. कारण ही आज आपल्या एका चिमुरडीवर घडलेली घटना आहे. कारण कालच्या दिवशी कोणती चिमुरडी त्यांच्या बळी जाणार नाही अशी सर्वांनी नोंद घ्यावी. कारण आता या सरकारने जर इथं हे थांबवलं, आजचं समजा याला जर फाशीची शिक्षा दिली, भर चौकात किंवा पेटला गेला, तरी कालच्या दिवशी कोणतीही आरामखोराची किंवा हिंमत होणार नाही किंवा तो दुसऱ्या मुलीकडे एक म्हणजे नजर टाकीन किंवा कोणाचं नाव घेऊन किंवा काही करेल. तरी सरकारला माझं एक सांगणं आहे की सर्वांनी लवकरात लवकर या गोष्टीचा जाहीर निषेध आमचा पण आहे आणि सरकारने लवकरात लवकर त्याला आपलं फाशीची शिक्षा करायलाच पाहिजे, नाही तर मग त्यांच्याकडे जर नसले होत तर त्यांनी जनतेच्या हाती देऊन टाकायला पाहिजे. हे माझं सगळ्यांना एक सांगणं आहे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामधील अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिची हत्या केली. हत्या करून त्याचे मन भरले तर दगडाने ठेचून तिचं जीवन संपवण्यात आले. या महाराष्ट्रामध्ये हा लाजरवाणी प्रकार घडला. या घटनेचा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे जाहीर निषेध करतो और प्रशासनाला नम्र विनंती करतो, सरकार यज्ञ बाळाला न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला कठोरात कठोर फाशी शिक्षा अन्यथा त्या मुलीच्या आईच्या हवाली करावे. जर एक आई मुलीला जन्म देऊ शकते, ते आई मुलीला न्याय पण देऊ शकते. अशी घटना या महाराष्ट्रामध्ये परत परत वारंवार घडू नये, हे प्रकरण कुठेतरी थांबावं, आपण ठोस निर्णय लवकरात लवकर घ्यावा, हे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून निवेदन देतो. जय भीम, जय संविधान.